नमस्कार सगळ्यांना. आज आहे रविवार, तर तनुज आमच्या घरी आहे बघा.
हा.
आज 10 वाजल्या तरी बघा भांडी धुणं सगळं जागेवर आहे. कारण तनुजा बघा उठल्यापासनं म्हणते मी काय काम करत नसते. दररोज मी न सांगता तिला 10वीचा तास चालू असते तर
ओय, आज एक दिवस उशीर झाला म्हणून उठायला काय आता म्हणलं असतं.
न सांगता मी सगळं काम ती तर करून ठेवते.
ओ ग माझं सोना ग.
तर आज घरी आहे तर एका कामाला हात लावाय नको म्हणतीये.
भांडी कोणी घासली? मीच घासली की.
ती पण दम देऊन घासायला होती, मीच लावली ती घासायला.
ओ नाही नाही
आणि आता तर कशाचा खेळ करायला लागली, मांजर घेते. आता मांजराला बादली भरून पाणी आणलंय, शॅम्पू आणलंय. आता म्हणले मांजराला आंघोळच घालायची आहे बघा. असं घरी असले की तिला कामच कसलं सुद्धा करू वाटत नाही. हा, इतका जीव खाते ते का कुठं माणसाचा?
नाही, म्हणून शाळा बरी वाटते. खाते ते खाते.
हा,
बरं जाऊ दे, आंघोळ घालू दे माझ्या मांजराला.
स्वयंपाक केला मी, सगळं उरकलं, डबं बांधून दिलं, सगळी कामाला गेली दोघं जण ती.
मग करू दे की.
आणि घरचं काम करायचं म्हणलं की हिच्या जीवावर येतं या.
डबं मीच बांधले.
थांबा तुम्हाला दाखवते मी, थांबा.
मम्मी
बसली मांजरच घेऊन आता. काय त्याला घाल तोंडात. काय बाई वैताग आहे नुसता. आता काय नु काय त्याला मांजराला आंघोळच घातली, आता चावतंय त्यांना मांजराचा. ती पण ग बसले जरा, त्यालाही आंघोळ करायची काय की.
गार पाणी कुठं घेतलंय तेव्हा मी?
मग कसलं घेतलंय?
गरम पाणी घेतलंय.
अवघड आहे बाबा.
माझं बाळ आहे की काय शान.
हा. काय तनुजा का खेळ करत बसती, काय नाही तिचा ग. इतकं येड्याने करते ते का कुठं? ते शॅम्पू आणली, अजून डव शॅम्पू घेतली डोक्याला लावायची माझ्या. हा,
थांब की आंघोळ घाल तुला पण. लय दिवस झालं घातली नाही.
आंघोळच घालायला लागली मांजराला काय नु काय आता. आंघोळ घाल.
ही तर मांजर तर काहीच नाही, कुत्र्याला घातली आंघोळ मी.
हा, काय कराय ती कर, पण तुला काम करू नको सांगती. अजून धुणं जाग्याला हाय, नुसती भांडी घासली ती आता. मला काय करायचं नाही, आपण काय करत नसतो या.
ओ हाय की र, मम्मा कुठं गेली काय माहिती, तिला बी आंघोळ घातली असती.
घाल चोळ, हा चोळ. काय बाया वैताग हाय ग बाई, मुंद्रावून झालंय ती.
थांब थांब. ओ हाय हाय हाय.
ये
कुठे तवा काय चांगलं आहे त्याचं तोंड घाण थोडी केलंय मी.
खाऊ दे ती, काय पण खाते ती, सरडण मांजरण काय पण उंदरण
असू दे, मला आवडतंय मांजर, त्याला मी काय करू.
खा कापून त्याला.
थांब की आपण साबण तुझ्या तोंडाला लावू. राहू दे. नको तुझं तोंड नको, असं नुसतं पाणी मागव.
लाव की त्या तोंडाला.
नको ग, डोळ्यात झाल की ग माझ्या बाबूच्या
होय बारा जातय तवा,
पाणी व त्याच्या अंगावर. चल
जा तिकडे. थांब मी उठते.
नको राहू दे.
अरे डव शॅम्पूची पुडी एक उडावली तिनं. काय त्या काय बाया
स्विमिंग पूल माझ्या बाबूच. तसंच थांब थांब, गेलं गेलं, डोळ्यात गेलं.
म्हणलं कसं बसले, अवघड आहे.
हे उतर आता खाली.
म्हणल्या अरे देवा, मांजर गेलं पळून, मांजरच गेलं पळून कुणीकडे.
घाण झालं नालायक.
बेल मांजर बेल.
मातीत आंघोळ करून आलं ती जाऊन आणि घाण झालं सगळं.
काय वैताग आहे बाई, उंदरावून दिसतंय तरी ती. वत पटकी ना पाणी.
सॉरी. बघू हाय का तुझ्या नक्यात घाण?
नाही काय सोड.
थांब के, बघू दे की, चेक करू दे.
उरक.
बरं बस.
हम्म. अवघड आहे बाबा, जाईल पळून अजून. हाय का त्यो? बास कर किती मरल की अग.
चला टावेल दे ग.
जाईल पळून तनुजा अगं ती. काय येडेवणी करते अगं तू? हा.
असू.
हं.
हो हो.
आणि न्या की घरात, उचल त्याला आता.
थांब की बा, गुंडळू तर दे त्याच्यात. चल, दूध पान.
लई याड कुत्र्या मांजराचं बाई, वैताग आहे नुसता. त्याला गार लागायला लागले, बंद करते.
सॉरी सॉरी, हा चुकून झालं, चुकून चुकून.
मेलं तर नाही मांजर.
हाय जिवंत. थंडी वाजती व गो माझ्या बाबूला गो. बस चल. हं? वाळल्यावर दाखवू तुला.
मारलं तर नाही मांजर, काही खरं नाही आता. मरतय आता, राहत नाही आता.
काय झालं? वाळलं आमचं माझा.
आता आंघोळ घातली त्याला, वाळवून घेतलं आणि आता त्याचा गन पावडर लावून नाटापाटा करायला लागली आहे वय.
ओ ग.
ए मन्नी, ए मनू, त्यक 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 त्यक. अगं काय करायला लागली या? हा.
बस ना, बस इथं बस ग माझ्या बाबू.
आता त्याला पावडर लावील बघा आता. नाही का, लई याड आहे मांजरांचं आणि कुत्र्यांचं. पावडर लावून त्याला आता.
म्हणे तू लईच भारी दिसायला लागली आहे का आता? शॅम्पू लावून तुला आंघोळ घातली ती.
तुमच्या सीप तुला लाव.
ते ती मजा करायला लागलं या.
ती इकडेच बसते.
असं का करायला लागली म्हणे? ए मनू, मनू ताय, आयु मनी कशी बसली ग नकटी आमची.
ओ काय
काय आता ग
अगं तिथे का तुझ्या
खेळायला लागलंय आता माकड. मनी आता काय लावती या टिकला? अरे देवा. ए म्हणे बघू इकडे फिर. <laughs> छान छान दिसतय मनी, छान छान दिसती आमची मनी. तर बघा तनुजाला आमच्या मस्त अशी आंघोळ घातली मनीला, तिचा नटापटा केलाय आणि लय भारी भारी दिसायला लागली मनी आमची आता.
मग पावडर लावले.
आणि आता ती खेळायच्या मूडमध्ये आहे तिनं.
म्हणे होय म्हणे, ऐक थांब, ऐक ऐक थांब ना, थांब, ऐक. सेंट मार तुझ्या अंगो सेंट.
न गे खेळायच्या मूडमध्ये आहे तिनं आता. सोड तिला, सोड सोड. ते बघ हाय का आता तिनं हो हो कशी खेळायला लागली आहे. खेळू दे तिला आता. आता तिला दूध आणावं लागेल प्यायला.
ठेवलं या.
<laughs> किती छान छान दिसतंय गो पिल्लू आमचं नकटुलही.
लय कडू हाय ग.
पिल्लू हाय पिल्लू, माझ्या मन्नीची पिल्ली.
चला तुझी मम्मी गावली का?
तर चला आमची मन्नीची.
तुमच्याकडे आली असेल तर कमेंट करून सांगा, पाठवा हिजी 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 मम्मी हिच्याकडे. कुठे गेली काय माहिती, काल रात्री धरणं नाही.
<laughs> चला बाय.
टाटा.